हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आता संध्याकाळचे जवळपास सहा वाजलेत आणि व्हिडिओला मी आत्ता सुरुवात केलेली आहे. तर आज आम्ही गेलो होतो डीमार्टला किराणा भरण्यासाठी. तर जो काही आम्हाला महिन्याचा किराणा लागतोय तो आम्ही घेतलेला आहे आणि येता येताच भाज्या देखील आणलेल्या आहेत थोड्याशा, कारण बाजारामध्येच भाज्या फ्रेश नाहीत. आम्हाला फळं वगैरे घ्यायची होती, परंतु आमच्या इथं जवळच रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळं आमची साईड तर पूर्णपणे बंदच आहे आणि खूप लांबून जावं लागणार होतं आणि पिलू बोर झाला होता, त्याच्यामुळं मग फळं वगैरे काही आणलेली नाही, फक्त येताना थोड्याशा भाज्या घेऊन आलो आहे. तर आता मी तुम्हाला या इथं किराणा आणून ठेवला आहे, त्याचबरोबर दळणं देखील नेली होती. आज संडे आहे तर संडेची ही जी काही कामं आहेत ना ती बऱ्यापैकी असतात. तर आता हा जो महिन्याचा किराणा आणलेला आहे तो मला व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि किराणा आणण्या अगोदर मी काय करते, तो काही काही माझा म्हणजे किराणा भरण्याच्या अगोदर जो माझा किराणा संपलेला आहे, म्हणजे ज्या गोष्टी संपत आल्या त्या मी एका छोट्या डायरीमध्ये नोट करून ठेवते. त्याचबरोबर किराणा आणायला जाण्या अगोदर सगळे डबे मला एकदा चाळावे लागतात, जेणेकरून आपल्याकडे काय आहे आणि काय नाही याचा अंदाज येतो. आणि स्टीलच्या डब्यामध्ये ठेवल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतो, म्हणजे ते अगदी सहजरित्या दिसत नाहीत, त्याच्यामुळं मग आपल्याला म्हणजे असं वाटतं संपला की काय, परंतु तो संपलेला नसतो. त्याच्यामुळे एकदा डबे चेक केले की मग अंदाज येऊन जातो की आपल्याकडे या या गोष्टी आहेत आणि या या संपलेल्या आहेत. तर ज्या ज्या कुठल्या गोष्टी संपलेल्या आहेत फक्त मी त्याच आणते. एक्स्ट्राच्या गोष्टी आणून विनाकारण त्या तशाच ठेवायच्या आणि एक्सपायर झाल्यानंतर टाकून द्यायच्या. त्यापेक्षा डीमार्टमध्ये जाण्या अगोदर मस्तपैकी मी लिस्ट बनवते आणि त्या लिस्टनुसारच मी जे काही मला लागतंय ते घेत असते. आपण जर डीमार्टमध्ये गेलो आणि लिस्ट वगैरे काहीच न करता जर गेलो तर नक्कीच खूप जास्त प्रमाणामध्ये आपला खर्च होतो. त्याच्यामुळं माझं तरी असं वैयक्तिक मत आहे की आपण ज्या आपल्याला वस्तू गरजेच्या आहेत, ज्या घ्यायच्या आहेत त्याच घेतल्या पाहिजे. आणि मनावरती कंट्रोल असेल तर डीमार्टमध्ये गेल्यानंतर देखील खर्च तेवढा जास्त होत नाही. एखाद दोन गोष्टी आपल्याला म्हणजे त्या घ्यायच्या असतात कधीतरी आणि दिसल्यानंतर आपल्याला असं वाटतं की घ्याव्याशा, तर त्या जर घेतल्या तरी म्हणजे त्या आपण कधीतरी घेणार असतो आणि त्याच्यामुळेच आपला पैसा म्हणजे जे बिल आहे ते वाढलेलं असतं. तर ज्याही गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत आणि क्वालिटी वाईज डीमार्टमध्ये खूप छान गोष्टी भेटतात. फक्त आज संडे असल्यामुळं खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळं आम्ही फक्त किराणा घेतला आणि लगेचच निघून आलो आहे. तर आता मी थोडासा चहा बनवते, चहा पिते आणि त्यानंतर जो आणलेला किराणा आहे तो देखील पटपट असा भरून घेते, जेणेकरून जो आणलेला किराणा आहे ना तो व्यवस्थित ठेवला लगेच जिथल्या तिथं तर मग घरामध्ये पसारा होत नाही. आणि उद्या कसं म्हणजे रेग्युलर स्कूल आहे, त्याच्यामुळं मग उद्याचं आपलं रुटीन व्यवस्थित चालण्यासाठी आपल्याला जो आणलेला किराणा आहे तो लगेच भरून घ्यावा लागणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू करा.
किराणा वगैरे सर्व काही भरून ठेवला आणि रात्रीचा स्वयंपाक वगैरे करून घेतला, परंतु व्हिडिओ काही शूटच केला नाही. त्यानंतर आता डायरेक्ट मी दुसऱ्या दिवशी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि इथं नाश्त्यासाठी बनवत होते पॅनकेक छोटे छोटे. हे जे पॅनकेक आहेत ना अगदी हेल्दी असे आहेत आणि पिलूसाठी नाश्ता बनवत होते, तर म्हटलं चला थोडासा व्हिडिओ घेऊया. आणि हा जो व्हिडिओ आहे तो शॉर्ट व्हिडिओसाठी बनवलेला होता, परंतु शॉर्ट व्हिडिओसाठी नंतर मी काही शूट केलं नाही, तर म्हटलं हा व्हिडिओ यामध्येच कनेक्ट करून देऊया. तर मस्त असे पॅनकेक बनवले आणि त्यानंतर मग ह्या ज्या भाज्या आहेत ना त्या व्यवस्थित म्हणजे ज्या निवडायच्या होत्या त्या निवडून घेतल्या, त्याचबरोबर धुवून घेतल्या आणि अगदी स्वच्छ करून आता या इथं डब्यामध्ये मी ठेवलेले आहेत. जर आठवड्याचा भाजीपाला आपण असा व्यवस्थित ठेवला तर नक्कीच तो आठवडाभर पुरतो. सध्या बाजारामध्ये भाजीपाला तेवढासा नाही, परंतु जो काही आणलेला आहे तो आपण स्वच्छ करून व्यवस्थित जर ठेवला तर नक्कीच तो उपयोगात येतो आणि अगदी त्याचं म्हणजे छान असं नियोजन होतं. तर थोडाफार थोडेफार जे गाजर काकडी हे ते आहे ना ते देखील आता मी वरती ठेवलेलं आहे, जेणेकरून ते पहिले संपले जाईल. आणि जी आता मला उद्या भाजी बनवायची आहे ती भाजी मी वरतीच ठेवणार आहे. मला उद्या स तोंडलीची भाजी बनवायची आहे. तर कोथिंबीर अगदी छान अशी फ्रेश भेटलेली आहे. मी साधारणतः तीन जुड्या आणल्या होत्या दहा दहा रुपयाच्या, तर दोन जुड्या एका ठिकाणी घेतल्या, त्या अगदी छान आहेत आणि एक थोडीशी अशी तशीच आहे, तर ती पहिली संपवून देईल, त्यानंतर ही कोथिंबीर नि संपवणार आहे. मिरच्या देखील मी दोन पद्धतीच्या आणलेल्या होत्या. आता छान असा भाजीपाला मी फ्रीजमध्ये ठेवून देते.
तर घरातली सर्व काही कामं आवरलेली आहेत, जेवणं वगैरे झाली, त्यानंतर भांडे वगैरे घासून घेतली आणि म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलावं. तर दोन दिवस झालं आपल्या चॅनलवरती काही व्हिडिओ आला नाही, तर मी थोडीशी बिझी आहे, म्हणजे मी आणखीन एक दोन कामांचा व्याप वाढवून घेतला आहे, त्याच्यामुळे थोडंसं यूट्यूबकडं दुर्लक्ष होतं आहे आणि माझं म्हणजे नियोजन नाही, त्यामुळे मला देखील बऱ्यापैकी असं थकल्यासारखं जाणवतं आहे. कारण सर्व गोष्टी मॅनेज करून म्हणजे घर हे ते सर्व मॅनेज करून मला जरा थोडंसं म्हणजे हेक्टिक होतं आहे. परंतु एकदा का नियोजन व्यवस्थित केलं आणि एकदा का माझं रुटीन लागलं तर नक्कीच मला म्हणजे सर्व गोष्टींकडून फायदा होईल असं मला वाटतं आहे. कारण सध्या घर आणि यूट्यूब मी व्यवस्थितरित्या सांभाळत होते. तसं तर मी यूट्यूबवरती काही आज काम करत नाही, मी बरेच वर्षापासून यूट्यूबवरती काम करते, परंतु हा जो माझा व्लॉगिंगचा चॅनल जो आहे ना तो मी आता कंटिन्यू चालू केला आहे. तर म्हणजे व्लॉगिंगचे जे व्हिडिओ आहेत ना ते थोडेसे एडिट करायला आणि ते बऱ्यापैकी मोठे असतात, त्यामुळे थोडंसं म्हणजे लोड येतो आहे कामाचा. परंतु तो मी लोड म्हणजे व्यवस्थित हँडल करत होते, परंतु आणखीन देखील एक दोन कामं मी वाढवलेली आहेत. जर मला त्याच्यामध्ये सक्सेस भेटलं तर नक्कीच मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला देखील त्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. तर जे काही मी करत आहे ती ऑनलाईन कामं आहेत, त्यामुळे मग मला म्हणजे हातातली कामं सर्व सोडून ती कामं करावी लागतात, त्यासाठी म्हणजे अगदी प्रॉपर वेळ द्यावा लागतो आणि अगदी शांतता लागते. अशा वेळेस मग कुठलीच कामं होत नाहीत, म्हणजे अगदी आपण साधी घरातली जी लसूण निवडणं हे ते या देखील गोष्टी करू शकत नाही. अगदी शांतता लागते आणि ती कामं करताना मग पूर्ण वेळ म्हणजे त्या कामाला द्यावा लागतोय. न जर मला सक्सेस भेटलं तर नक्कीच मी तुम्हाला देखील सांगणार आहे, परंतु त्यासाठी थोडासा मला वेळ लागेल आणि मला फायदा झाला तर नक्कीच तुम्हाला तुम्हाला देखील होऊ शकतो. म्हणजे मी करू शकते तर तुम्ही नक्कीच करू शकता. म्हणजे असं आपण आपल्यामध्ये कॉन्फिडन्स ठेवला की म्हणजे ही करू शकते तर आपणही करू शकतो, नक्कीच तुम्ही देखील करू शकता. तर आता घरातली सर्व काही क्लिनिंग झाली आणि माझा चेहरा म्हणजे मला स्वतःला असं थकल्यासारखं वारंवार जाणवतं आहे. आता मला झोपायचं आहे, परंतु म्हटलं थोडंसं तुमच्यासोबत बोलावं. आणि घरातली जी काही माझी डेलीची कामं आहेत ती माझी मीच करते. त्याचबरोबर काल सुट्टीचा दिवस होता आणि सुट्टीच्या दिवशी कसं म्हणजे बाहेर आपलं जाणं होतं, आपण बऱ्याच काही गोष्टी आणतो, किराणा आहे ते बरंच काही काही घेऊन आलेली, ते व्यवस्थित ठेवलं. त्यानंतर आज भाजीपाल्याची वगैरे कामं होती आणि सोमवारच्या दिवशी तसंही मला म्हणजे मी कुठलीच कामं करत नव्हती, तेव्हापासून देखील बऱ्यापैकी कामच असतात. कारण ना दोन दिवसाची सुट्टी येऊन जाते आणि त्यानंतर बऱ्यापैकी कामं पडलेली असतात. कारण सुट्टीच्या दिवशी आपणही थोडंसं रिलॅक्स असतो, तेवढी कामं आपणही करत नाही, त्यामुळेच कदाचित आपल्या कामाचा लोड वाढत असावा. तर म्हटलं फक्त एक तुम्हाला सांगावं की थोडंसं दोन दिवसापासून व्हिडिओ नव्हता, तर म्हटलं आज आपला व्हिडिओ एडिट करून टाकून द्यावा, कारण आता उशीर झाला आहे, परंतु मी हा व्हिडिओ आत्ता एडिट करला आणि सकाळी अपलोड करून देईल. तर आजचा व्हिडिओ असा होता एक अपडेट म्हणून, तर कसा वाटला ते नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.